नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
केडीएमसीच्या सामान्य प्रशासनाचा भोंगळ कारभार, मयत व सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे बदली आदेशात नावे. कल्याण-डोंबिवली महापालिका कितीही स्मार्ट सिटीच्या गमजा मारत असली तरी तिचा भोंगळ कारभार हा वेळोवेळी उघड पडत आहे. आताही सामान्य प्रशासनाने वर्ग चार संवर्गातील एकशे बत्तीस जणांच्या काढलेल्या बदली आदेशात दोन मयत झालेले कर्मचारी तर तीन सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची नावे असल्याने तसेच बदली आदेशात तजतूर खुद्द आयुक्त अभिनव गोयल यांच्या सहीने आदेश पारित केलेला असल्याने सामान्य प्रशासन विभाग हा स्मार्ट कधी होणार असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. सामान्य प्रशासन खात्याने अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढलेल्या जावक क्रमांक कल्याण-डोंबिवली महानगरपालिका साप्र ते दहा अ तीन हजार तीनशे त्र्याहत्तर आदेशात वर्ग चार संवर्गातील अतिक्रमण व फेरीवाला पथक कर्मचाऱ्यांच्या तब्बल एकशे बत्तीस कर्मचाऱ्यांची यादी प्रसिद्ध केली. सदरील यादीमध्ये नंबर तीन वर अ प्रभागात कार्यरत असलेला तत्कालीन कर्मचारी संतोष म्हात्रे याचा हृदयविकाराने मृत्यू झालाय, तर अनुक्रमांक चाळीस वरील मिलिंद नारायण शिंदे यांचाही मृत्यू झालेला असतानाही त्यांची बदली तीन क प्रभागातून चार जे प्रभागात बदली दाखवण्यात आलेली आहे. तर अनुक्रमांक एकोणपन्नास वरील सदाशिव मडवी, अनुक्रमांक बावन्न वरील अरुण बागुल व अनुक्रमांक चौऱ्याहत्तर वरील आंबो भाणे या तीनही व्यक्ती सेवानिवृत्त झालेले असतानाही त्यांचे बदली आदेशात नाव आलेले नसल्याने केडीएमसीचा हा भोंगळ कारभार संपणार तरी कधी असा प्रश्न उपस्थित होत आहे. Bureau report, Titwala news, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.